Hi everyone, Akshay Pujari this side. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आहे नो your holdings या सिरीजमधला. आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत आपल्या सगळ्यांचा लाडका RVNL म्हणजेच रेल विकास निगम लिमिटेड हा स्टॉक. तर मुळात RVNL ची बॅलन्स शीट आपल्याला काय स्टोरी सांगायचा प्रयत्न करते. RVNL मध्ये रिसेंटली टेक्निकली बघता चार्टवरती डबल टॉप पॅटर्न तयार झालाय. तर हा तयार झालेला डबल टॉप पॅटर्न मोठा फॉल येणार आहे हे तर इंडिकेट करत नाही ना, आणि if yes तर हा स्टॉक नेमका किती खालीपर्यंत जाऊ शकतो हे सगळं इन डेप्थ आपण बघणार आहोत. आणि as I said, fundamental plus technical अशा दोन्ही पॅरामीटर्सवरती आपण हा स्टॉक अनालाइज करणार आहोत. आणि about this know your holdings series, तर या सिरीजमध्ये आपण खूप हाईप झालेले किंवा खूप बजमध्ये असणारे, खूप चर्चेत असणारे स्टॉक रिव्ह्यू करतो. अशा स्टॉक्सचा ट्रू आणि फेअर व्ह्यू तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये मदत व्हावी आणि एखाद्या बझिंग स्टॉकमध्ये किंवा एखाद्या ऑपरेटर ड्रिव्हन स्टॉकमध्ये तुम्ही ट्रॅप होऊ नये, हा यामागचा उद्देश आहे. सो तुमच्या मनामध्ये असा एखादा स्टॉक असेल की ज्याचा अनालिसिस आपण करावा असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये ते स्टॉकचं नाव नक्की लिहा. सर्वात जास्त जो स्टॉक मेन्शन केला जाईल तो डेफिनेटली पुढच्या व्हिडिओसाठी पिक केला जाईल. चला तर मग आता जाऊया RVNLच्या अनालिसिसवर.
तर आता आपण अनालाइज करतोय RVNLचे फंडामेंटल्स आणि screener.in हे जे टूल आहे किंवा ही जी वेबसाईट आहे यावरती आपण या कंपनीचे फंडामेंटल्स बघणार आहोत. फंडामेंटल्स नंतर आपण इन डेप्थ चार्टसुद्धा बघणार आहोत. So stay tuned. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 3 वर्षात स्टॉकच्या किमतीचा जर आपण अनालिसिस केलं तर आपल्या लक्षात येतं की ऑक्टोबर 2021मध्ये जवळपास 35-36 रुपयाच्या आसपास ट्रेड करणारी ही कंपनी किंवा या कंपनीचा स्टॉक आज जवळपास 600 प्लस या लेवल्सना ट्रेड करतोय. म्हणजेच एकूण 550 ते 600 या लेवल्स आपण कन्सिडर करू शकतो. तर 3 वर्षामध्ये मोर दॅन 15 टाइम्स स्टॉकची किंमत ग्रो झाली आणि अशी एक्सपोनेन्शियल प्राइस मुवमेंट बघितल्यानंतर साहजिकच आपण असं म्हणू शकतो की याचे फंडामेंटलसुद्धा त्याच लेवलला मूव्ह झालेत का, किंवा प्राइस ॲक्शनमध्ये सुद्धा त्याच लेवलचं काहीतरी आपल्याला दिसतंय का एक्स्ट्रॉर्डिनरी. तर त्या अँगलनी जेव्हा आपण या कंपनीचे फिनान्शियल्स बघतो, फिनान्शियल्समधला मेनली जेव्हा आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बघतो तेव्हा काय दिसतंय, 2021 नंतर 2022ला खूप मोठी जंप दिलेली होती रेव्हेन्यूजने या कंपनीच्या, म्हणजेच 15,000 कोटीवरून 19,000 कोटी, which is a very substantial movement असं म्हणू शकतो. पण 2022 ते 2024 या वर्षांचा जर विचार केला तर एक स्टँडर्ड आणि नॉर्मल ग्रोथ झाली या कंपनीच्या सेल्समध्ये. त्यानंतर जेव्हा आपण अर्निंग्स पर शेअरच्या दृष्टीने या कंपनीची ग्रोथ बघतो EPSमधली, तेव्हा 4.5 रुपयाच्या आसपास असणारे जे EPS आहे ते सध्या आहे 7.2च्या आसपास. म्हणजे अगदी जास्तीत जास्त जरी म्हटलं तरी 1.5 to 1.6 times growth झाली 3 ते 4 वर्षांमध्ये. म्हणजेच ज्या काळामध्ये शेअर प्राइस 15, 16, 20 पटीने वाढली त्याच काळामध्ये अर्निंग्स किंवा प्रॉफिट्स मात्र तेवढे वाढले नाहीत हे आपल्याला क्लिअरली दिसतंय. आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्सचा जर आपण विचार केला तर 1156 कोटीवरून ते 2000 कोटीच्या आसपास, म्हणजे डबल झालेत असं म्हणू शकतो. डबलपेक्षा कमीच आहे तरीसुद्धा अगदी हायर साईडला पकडले तरीसुद्धा डबल झाले. ऑपरेटिंग प्रॉफिटचं पर्सेंटेज जे आहे म्हणजे सेल्स आणि बेसिक एक्सपेन्सेस जे आहेत की ऑपरेशनल एक्सपेन्सेस आहेत हे मायनस केल्यानंतर राहणारे जे प्रॉफिट आहे ज्याला आपण ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणतो, यामध्ये असं काय झालं आहे का की आधी 5% होतं आणि आता खूप इफिशियंटली कंपनी काम करते, 10% झालं मग 20% झालं, तर अशी कोणतीच एक्सपोनेन्शियल ग्रोथ आपल्याला ऑपरेटिंग प्रॉफिटच्या मार्जिनमध्ये सुद्धा दिसत नाही. जे पर्सेंटेज लेवल्स 5-6% तेव्हा होते 19, 20, 21ला, तेच 5-6% पर्सेंटेज आत्तासुद्धा आहेत. तर हा झाला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा अनालिसिस. जर आपण बॅलन्स शीटवरती नजर फिरवली तर आपल्या काय लक्षात येतं की शुअरली कंपनीचे रिझर्व जे आहेत ते चांगल्या लेवलला ग्रो झालेत, कारण कंपनीला प्रॉफिट चांगले मिळतात. पण कंपनी खूप चांगली परफॉर्म करते किंवा खूप मोठी कॅश जनरेट करते, तर त्यामुळे या कंपनीचे बॉरोइंग्स कमी झालेत का? तर नाही. 2021ला 5,900 कोटीचे बॉरोइंग्स होते, ते आत्ता आहेत 6,033चे, म्हणजे इन अ वे बॉरोइंग्समध्ये वाढत झाली. आणि त्यातसुद्धा मेनली जे लॉंग टर्म बॉरोइंग्स आहेत म्हणजे कॅपेक्स रिलेटेड एक्सपेंडिचर असू शकते, 5,600वरून 5,500 म्हणजे त्याच लेवलच्या आसपास आहेत. आणि वर्किंग कॅपिटल जे आहे कंपनीला लागणारं ते मात्र 230वरून 472 कोटीच्या आसपास.
जेव्हा एखाद्या कंपनी डेट फ्री होते किंवा स्वतःवरचं लोन पूर्णपणे नील करते तेव्हा त्या कंपनीचा इंटरेस्टवरचा जो खर्च आहे तो पूर्णपणे झिरो होतो आणि त्यामुळे कंपनीच्या प्रॉफिटेबिलिटीला खूप चांगली मदत मिळते. असं सुद्धा या कंपनीच्या केसमध्ये काहीच दिसत नाही. या कंपनीचे बॉरोइंग्स आहेत त्याच लेवलला आहेत. अजून एक फंडामेंटल फॅक्टर जर आपण अनालाइज केला तर आपण पियर कम्पॅरिझनवरती येऊ शकतो. म्हणजेच काय, याच सेक्टरमधले या कंपनीचे जे कॉम्पिटिटर आहेत त्यांच्यासोबत या कंपनीचं ओव्हरऑल कम्पॅरिझन करू शकतो. तर यामध्ये आपल्याला काय दिसतंय, कंपनीची मार्केट कॅप सगळ्यात मोठी आहे. ROC आणि ROEचे जे पर्सेंटेज आहेत हे सुद्धा बेस्ट इन क्लास आहेत शुअरली, पण खूप एक्सपोनेन्शियल नाही आहेत, म्हणजे 35% 40% असे नाही आहेत, तर 20%च्या आसपास आहेत, which is quite normal or regular. आणि प्राईसमधली ग्रोथ बघता हे खूपच ॲव्हरेज आहेत किंवा बिलो ॲव्हरेज आहेत असं आपण म्हणू शकतो. ॲडिशनली जर आपण प्राईस अर्निंग मल्टिपलवरती नजर टाकली तर सगळ्यात हायेस्ट PE जो आहे तो या सेक्टरमध्ये रेल विकास निगमचा सध्या आपल्याला दिसतोय, म्हणजेच 84चा. आणि जर आपण इंडस्ट्रीचा जो मेडन PE आहे त्यावरती नजर फिरवली तर तो समवेअर अराउंड 25 आहे. म्हणजे जर इंडस्ट्रीचा स्टँडर्ड PE सगळ्या कंपनीचा मिळून 25 असेल आणि या कंपनीचा प्राईस अर्निंगचा मल्टिपल आहे हा 84 असेल तर खूप मोठी तफावत आहे, तिपटीपेक्षा जास्त PE आहे. म्हणजेच ही कंपनी नाही म्हटलं तरी कुठे ना कुठेतरी ओव्हर व्हॅल्यूड शुअरली वाटते मला तरी. आणि पियर कम्पॅरिझन नंतर जेव्हा आपण शेअर होल्डिंग पॅटर्नवरती किंवा इन्व्हेस्टर्सच्या पॅरामीटर्सवरती येतो तेव्हा आपल्याला काय दिसतंय, FIIs आणि DIsनी स्वतःचं होल्डिंग जे आहे ते
चांगल्या लेवलला वाढवलं, इस्पेशली FISने 0.26वरून ते जवळपास 3.13% लेवलला आलेत. पण DIचा ट्रेंड आपण जर बघितला तर हा आधी थोडा जास्त होता, त्यानंतर परत थोडा कमी झाला आणि इथे थोडंसं त्यांनी स्वतःचं होल्डिंग वाढवलं आहे. DIs म्हणजे आपले mutual fund houses in India. आणि यानंतर हे जे काही वाढवलेलं होल्डिंग आहे हे कदाचित येणाऱ्या काळामध्ये कमी होऊ शकतं, जसं मधल्या काळामध्ये झालेलं होतं सप्टेंबरच्या आसपास त्याच पद्धतीने. सो कदाचित म्युच्युअल फंड हाऊसेसने यामध्ये हेवीली प्रॉफिट बुकिंग केलं तर एक पद्धतीचा फॉल आपण यामध्ये एक्सपेक्ट करू शकतो. आणि त्याचसोबत ॲडिशनल एक समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की FIs आणि DIs हे खूप डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट करतात आणि आत्ता त्यांनी केलेली इन्व्हेस्टमेंट जी आहे, जी आत्ता आपल्याला दिसते, ही कदाचित त्यांनी 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षासाठी सुद्धा केलेली असू शकते. त्यामुळे not necessarily short term गेन्सच्याच दृष्टीने त्यांनी ही गुंतवणूक केलेली असेल. सो फक्त DIsनी थोडंफार होल्डिंग वाढवले या बेसिसवरती जर आपण आत्ताच्या करंट किमतीला हा स्टॉक ॲड केला तर ते एक पद्धतीचा चुकीचा डिसिजन असू शकतो. याच्या पुढचा अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे सध्या स्टॉक जो आहे हा स्ट्रॉंग सेल झोनमध्ये दिसतोय. तर मुळात स्टॉकमध्ये 2 ते 3 पद्धतीचे झोन असतात. एक तर स्ट्रॉंग अपसाईड पोटेन्शियल असणारे स्टॉक असतात किंवा एक मेडम PEच्या आसपास असणारे असतात आणि गेन्स ऑलरेडी रिअलाइज्ड म्हणजे प्रॉफिट ऑलरेडी यामध्ये मिळवून झाले आणि आता मोठे लोक मार्केट मुव्हर्स HNIs यातून बाहेर पडतात. तर सध्या जर आपण बघितलं तर ही कंपनी गेन्स ऑलरेडी रिअलाइज्ड या झोनमध्ये आहे, त्यामुळे एका पद्धतीने सेल झोनमध्ये असू शकते. आणि याच वेळेला आपण असं सुद्धा ऑब्झर्व करू शकतो, जे पूर्वी येस बँकेमध्ये किंवा इतर मोठ्या मोठ्या स्टॉक्समध्ये कंपनीजमध्ये ऑब्झर्व केलं मी की खूप मोठे इव्हेंट्स, खूप मोठ्या पॉझिटिव्ह न्यूज, खूप चांगले चांगले फॅक्टर्स या कंपनीबद्दल सोशल मीडियामध्ये आणि ओव्हरऑल पब्लिक डोमेनमध्ये प्लांट केले जातात, जेणेकरून रिटेलर्सचं लक्ष अशा स्टॉक्सकडे खूप जास्त जातं आणि ते हे स्टॉक्स बाय करायला सुरुवात करतात. आणि जेव्हा रिटेलर्सचा मोठा व्हॉल्यूम, बाय व्हॉल्यूम जनरेट होतो, त्यावेळेला जे मोठे प्लेयर्स आहेत, HNIs असतील किंवा इतर मोठे प्लेयर्स, हे या बाईंग डिमांडचा फायदा घेऊन स्वतःकडची जी मोठी क्वांटिटी ती सेल करून टाकतं आणि मग रिटेल जो आहे तो खूप वरच्या प्राईसला ट्रॅप होऊन जातो. आणि इरिस्पेक्टिव्ह ऑफ the fact he company fundamentally long टर्मसाठी खूप चांगली आहे, खूप एक्सपेन्सिव्ह लेवलला, खूप वरच्या लेवलला आपण त्यामध्ये अडकून बसतो आणि अल्टिमेटली आपले प्रॉफिट मिळण्याचे चान्सेस आहेत ते अशा वेळेला कमी होऊ शकतात. आपण आत्ता काही फंडामेंटल फॅक्टर्स बघितले, पण याच्या पुढचा एक जो फॅक्टर बघणार आहे हा I opening factor असणार आहे, कारण मी स्टडी केला आहे RVNLचा ॲन्युअल रिपोर्ट 2023-24 म्हणजेच फायनान्शियल इयर 2024साठीचा, आणि तो ॲन्युअल रिपोर्ट स्टडी केल्यानंतर मला एक शॉकिंग इन्फॉर्मेशन मिळाले जे मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करतो. आणि ही इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला सुद्धा व्हेरीफाय करायची असेल तर तुम्ही यांच्या साईटवर असणारा ॲन्युअल रिपोर्ट डाउनलोड करू शकता आणि तो डिटेलमध्ये स्टडी करू शकता. तर ही जी महत्त्वाची माहिती आहे ही आहे नोट नंबर 37मध्ये, जी नोट आहे कॉन्टिंजंट लायबिलिटीवरती. तर मुळात एखाद्या कंपनीच्या कॉन्टिंजंट लायबिलिटीज म्हणजे काय, तर कदाचित भविष्यात उद्भवू शकणारा खर्च किंवा मोठी लायबिलिटी. तर लायबिलिटीज वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात, जसं की करंट लायबिलिटी असेल, नॉन करंट लायबिलिटी असेल किंवा प्रोव्हिजन्स असतील. कॉन्टिंजंट लायबिलिटी ही प्रोव्हिजन्सच्या सुद्धा एक पुढची केस झाली. प्रोव्हिजन्समध्ये एखाद्या कंपनीला फिक्स माहीत असतं की हा खर्च नक्की होणार आहे, त्यामुळे त्या खर्चाची प्रोव्हिजन बुक्समध्ये ती कंपनी आधीच करून ठेवते. कॉन्टिंजंट लायबिलिटी ही प्रोव्हिजनच्या पुढची अशासाठी असते की तो जो होणारा खर्च आहे तो कदाचित होऊ शकतो असं कंपनीच्या मॅनेजमेंटचं म्हणणं असतं. त्यामुळे सरळ सरळ त्या खर्चासाठी प्रोव्हिजन बुक न करता कंपनी कॉन्टिंजंट लायबिलिटी प्रोव्हाइड करते. आणि ही जी फिगर आहे कॉन्टिंजंट लायबिलिटीची, ही बॅलन्स शीटमध्ये कुठेही रिफ्लेक्ट होत नाही, तर ॲन्युअल रिपोर्टमध्ये सेपरेट शेड्यूलमध्ये किंवा नोट्समध्ये याचं मेन्शन केलेलं असतं. सो आता जेव्हा आपण RVNLच्या कॉन्टिंजंट लायबिलिटी बघतो तेव्हा आपल्याला काय दिसतं, एक आर्बिट्रेशनची जी काही केस असेल त्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याने कंपनीच्या अगेन्स्ट 3364 कोटीची डिमांड केली, जी मागच्या वर्षीपर्यंत फिगर होती 3276 कोटींची. पण हा जो क्लेम आहे कंपनीच्या अगेन्स्टचा, हा कंपनीने डेट्समध्ये आत्तापर्यंत ॲक्नॉलेजच केला नाही आहे. सो समजा कदाचित असं झालं की तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा ज्या कोणी माणसाने, ज्या कोणत्या इन्स्टिट्यूशनने हा क्लेम केला आहे त्यांच्या फेवरमध्ये या गोष्टीचा निकाल लागला, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला ही पूर्ण रक्कम जी आहे 3364 कोटीची ही RVNLला पे करावी लागेल. म्हणजेच RVNLचा कॅश फ्लो अचानक एका वर्षामध्ये 3300 कोटीने वाढू शकतो, कॅश आउटफ्लो. सो जेव्हा एखाद्या कंपनीचा ओव्हरऑल प्रॉफिट एका वर्षाचा 1500 ते 2000 कोटीच्या घरात असतो आणि एखाद्या वर्षामध्येच 3000 ते 3500च्या घरातली एखादी मोठी लायबिलिटी आली आणि त्याचे पैसे द्यावे लागले त्या कंपनीला, तर हा एक खूप मोठा सेटबॅक असू शकतो कंपनीसाठी. ही फर्स्ट हँड आणि अपरंट इन्फॉर्मेशन आहे कॉन्टिंजंट लायबिलिटीच्या संदर्भातली. तुम्हाला अजून इनडेप्थ या गोष्टीचा अभ्यास करायचा असेल तर ॲन्युअल रिपोर्ट तुम्ही स्टडी करू शकता आणि याबद्दल अजून थोडी इन्फॉर्मेशन मिळवू शकता. आणि ही पहिली कॉन्टिंजंट लायबिलिटी सोडून अजून एक कॉन्टिंजंट लायबिलिटी आहे कंपनीवरती, जी आहे जवळजवळ 1241 कोटीची आणि या आहेत इन्कम टॅक्स इंडियाच्या नोटिसेस या कंपनीच्या अगेन्स्टच्या. आणि RVNL being a public sector undertaking, income tax असेल, GST असेल, अशा डिपार्टमेंटसोबत एक खूप चांगल्या पद्धतीचं रिलेशन असतं अशा कंपनीचं, both being the government driven entities असं आपण म्हणू शकतो. पण तरीसुद्धा ही जबाबदारी आपल्याला नाकारता नाही येत. जर यातले निकाल या कंपनीच्या विरोधात लागले तर ही रक्कमसुद्धा पेबल असू शकते कंपनीकडून. आणि ॲडिशनल जर आपण कॉन्टिंजंट लायबिलिटी बघितली तर ही एक छोटी रक्कम आहे GSTच्या ज्या काही बऱ्याचशा केसेस पेंडिंग आहेत त्या संदर्भातली, जी आहे 124 कोटीच्या आसपास. सो ओव्हरऑल जर आपण कॉन्टिंजंट लायबिलिटीचा विचार केला तर ही आपली जाते 4,500 ते 5,000 कोटीच्या दरम्यान कुठेतरी फिगर. आणि या कंपनीची ओव्हरऑल टॉप लाईन म्हणजे रेव्हेन्यूचा जर आपण विचार केला तर तो आहे 21,000 कोटींचा आणि ओव्हरऑल प्रॉफिट जो आहे तो विचार केला तर 1,500 ते 1,600 कोटीच्या घरातला. सो या साईजच्या कंपनीसाठी ही कॉन्टिंजंट लायबिलिटी किंवा ही जबाबदारी खूप मोठी असू शकते. त्यामुळे हा एक निगेटिव्ह आणि खूप विचार करण्यासारखा फॅक्टर आहे प्रत्येक इन्व्हेस्टरनी की आपण अशा एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतोय किंवा गुंतवणूक करतोय ज्या कंपनीच्या कॉन्टिंजंट लायबिलिटीज इतक्या असू शकतात येणाऱ्या काळामध्ये.
सो एक मार्जिन ऑफ सेफ्टी किंवा रिस्क मॅनेजमेंटच्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर शुअरली या गोष्टीचा विचार केल्यानंतरच तुमच्या गुंतवणुकीचा किंवा ट्रेडिंगचा निर्णय तुम्ही घेणं योग्य असेल. सो फंडामेंटल फॅक्टर्स बघून झाल्यानंतर आता आपण RVNLच्या चार्टवरती यातला प्राईस ॲक्शन आपल्याला क्लिअरली सांगतोय की 2023च्या सुरुवातीपर्यंत या स्टॉकमध्ये एक इनॲक्टिव्हिटी फेज होती, म्हणजेच खूप कमी व्हॉल्यूम जनरेट झाले होते. पण त्यानंतर 2022च्या शेवटी किंवा 2023च्या सुरुवातीला खूप जबरदस्त लेवलच्या व्हॉल्यूम कॅन्डल्स यामध्ये आल्या. खूप मोठ्या प्लेयर्सनी या स्टॉकमध्ये एंट्री केली आणि तेव्हापासून हा स्टॉक म्हणजे 36 ते 40 रुपयांपासून खूप एक्सपोनेन्शियली ग्रो होत आज 544च्या लेवलच्या आसपास आहे. आता या स्टॉकमध्ये जशा पद्धतीची एक बेरिश कॅन्डल दिसते मंथली चार्टवरती, अशाच पद्धतीची एक बेरिश कॅन्डल या आधीसुद्धा 2024च्या फेबमध्ये तयार झाली होती आणि त्यानंतर स्टॉकने एक सपोर्ट घेऊन परत आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू केली होती. सो अशाच पद्धतीचं एक बेरिश फॉर्मेशन इथे सुद्धा आपल्याला झालेलं दिसतंय. इथे छोट्याशा व्हॉल्यूमसहित स्टॉक थोडासा खाली येताना दिसतोय, पण मंथलीपेक्षा वीकली चार्ट आपल्याला अजून थोडं क्लिअर पिक्चर सांगू शकतो. त्यामुळे आपण शिफ्ट करूया मंथली टाईम फ्रेमवरून वीकली टाईम फ्रेमवरती. सो RVNLचं वीकली चार्ट आपल्याला असं चित्र दाखवतंय जे थोडंसं स्केरी असू शकतं. आत्तापर्यंत जर आपण ओव्हरऑल प्राईस ॲक्शनचा अभ्यास केला तर आपल्याला काय लक्षात येतं, एक हाय फॉर्म करतो स्टॉक, त्यानंतर थोडासा खाली येतो, एक लोअर हाय फॉर्म करतो, परत एक हाय फॉर्म करतो, त्यानंतर थोडासा इथे खाली येतो, लोअर हाय फॉर्म करतो, त्यानंतर स्टॉक परत वर जातो, एक लोअर हाय फॉर्म करतो आणि परत वर जातो. पण रिसेंट जे काही झालं आहे स्टॉकमध्ये तर कंपनीने हा हाय फॉर्म केला, आपण म्हणू शकतो की 650च्या लेवलच्या आसपासचा. त्यानंतर स्टॉक खाली येऊन परत वर जाणं अपेक्षित होतं आणि हायर हाय आपण एक्सपेक्ट करत होतो. पण या खेपेला काय झालं, जेव्हा स्टॉकने वर जायचा प्रयत्न केला तेव्हा स्टॉकमध्ये थोडेसे व्हॉल्यूम्स आले बेरिश साईडचे आणि जो आधीचा हाय होता ही लेवल ब्रेक करण्याआधीच स्टॉकमध्ये एक छोटंसं करेक्शन आपल्याला बघायला मिळालं आणि इथून 620च्या लेवलपासूनच स्टॉकने खाली यायला सुरुवात केली. सो यामुळे या स्टॉकमध्ये एक पद्धतीचा डबल टॉप पॅटर्न तयार झाला, म्हणजेच काय, दोन टॉप्स लावलेले आहेत स्टॉकने. आता युजली टेक्निकल लँग्वेजमध्ये काय होतं, जर एखाद्या कंपनीने डबल टॉप फॉर्म केला आणि ही जी नेकलाईन आहे ही ब्रेक केली तर स्टॉकमध्ये खूप मोठा फॉल येऊ शकतो. स्टॉक ओव्हरऑल जो अप ट्रेंडमध्ये असतो तो अप ट्रेंड कन्वर्ट होऊ शकतो डाऊन ट्रेंडमध्ये, कारण कोणताच स्टॉक कधीच कंटिन्युअस बेसिसवरती अप ट्रेंडमध्ये किंवा डाऊन ट्रेंडमध्ये नसतो. ट्रेंड शिफ्ट होण्याचं जे प्रमाण आहे ते प्रत्येक सिक्युरिटीमध्ये कधी ना कधी सुरूच राहतं. इतके महिने इतकी वर्ष कॉन्स्टंटली अप ट्रेंडमध्ये राहणारा स्टॉक कदाचित चेंज ऑफ पोलॅरिटी होऊन डाऊन ट्रेंडमध्ये येऊ शकतो अशी शक्यता थोडीशी या प्राईस ॲक्शनकडे बघितल्यानंतर किंवा चार्टकडे बघितल्यानंतर वाटते. अल्दो आधी ही जी नेकलाईन आहे 490च्या आसपासची ही ब्रेक करून स्टॉक वीकली क्लोज देईल असं वाटत होतं स्ट्रेंथ बघता बेअर्सची, पण रिसेंटली या एक हॅमर कॅन्डल झाली आहे, म्हणजेच काय, खाली आलेली जी किंमत आहे ती रिजेक्ट केली आहे बुल्सनी आणि स्टॉकच्या किमतीला इथपासून म्हणजे 490 किंवा 500पासून परत एकदा 544पर्यंत घेऊन जाण्यात बुल सक्सेसफुल झालं. So this can be considered as a temporary victory of bulls over bears. पण तरीसुद्धा माझं जे ओव्हरऑल येणाऱ्या 3 ते 6 महिन्यातल्या या स्टॉकबद्दलचं मत आहे ते असं आहे की या स्टॉकने जर का ही नेकलाईन ब्रेक केली 490ची, म्हणजेच 490 या लेवलच्या खाली जर स्टॉकने वीकली क्लोज दिला तर मात्र या स्टॉकमध्ये प्रॉफिट बुक करण्याची योग्य वेळ असं मी म्हणेन. हा जो वीकली क्लोज असेल या नेकलाईनच्या खालचा, हा आपण एक मेजर ब्रेकडाऊन म्हणून बघू शकतो. जर स्टॉक अशा पद्धतीने खाली आला तर छोटंसं रिटेस्ट करून स्टॉक परत खाली येऊ शकतो आणि तो येऊ शकतो नेक्स्ट इमिजिएट डिमांड झोन म्हणजेच 380पर्यंत. आणि जर हा झोनसुद्धा स्टॉकने ब्रेक केला तर मात्र हा खाली येऊन कम्प्लिटली 239 या लेवल्सपर्यंत येऊ शकतो. आणि ॲट the same time या ज्या लेवल्स आपण बघतोय 239चे असेल किंवा 380चे असेल, या लेवल्सला आल्यानंतर सध्याचा जो ओव्हरऑल PE आहे या स्टॉकचा हा कुठेतरी निम्म्याने खाली येईल आणि तो एक ॲक्सेप्टेबल PEच्या रेंजमध्ये येईल, प्राईस अर्निंग मल्टिपलच्या रेंजमध्ये येईल. कारण PE stabilise करण्यासाठी दोनच गोष्टी होऊ शकतात, एकतर कंपनीचे अर्निंग्स एक्सपोनेन्शियली वाढू शकतात किंवा कंपनीमध्ये एक सडन फॉल येऊ शकतो, एक्सपोनेन्शियल डाऊन ट्रेंड येऊ शकतो. सो सध्या ओव्हरऑल मार्केट कंडिशन्स बघताय आणि या स्टॉकचे फंडामेंटल्स बघता PE correct होण्यासाठीची एक हाय टाईम आहे असं मला तरी वाटतं. पण याचा अर्थ हा व्हिडिओ तुम्हाला पॅनिक करण्यासाठी आहे किंवा तुम्ही इमिजिएटली आपली सगळी पोझिशन यामध्ये झिरो करा हे सांगण्यासाठी असं नाही आहे, तर तुम्हाला एक ट्रू आणि फेअर पिक्चर द्यावं यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये शेअर केलेले जे अनालिटिकल पॉईंट हे तुम्हाला खरोखर डिसिजन मेकिंगमध्ये हेल्पफुल होऊ शकतील असं मला वाटतं. हे फॅक्टर्स आणि हा अनालिसिस खरंच आवडला असेल तर कमेंटमध्ये तसं नक्की लिहा. आपल्या या व्हिडिओमध्ये जे पॉईंट्स आपण कव्हर केले हे सोडून अजूनही काही फॅक्टर असू शकतात जे तुम्हाला माहिती आहेत, तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण एक हेल्दी डिस्कशन कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करू शकतो.
तर मित्रांनो, हा होता RVNLचा इन डेप्थ अनालिसिस आणि मला खात्री आहे व्हिडिओमध्ये कव्हर केलेले सगळे पॅरामीटर्स, सगळे अनालिटिकल पॉईंट्स आवडले असणार आहेत. If yes, तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केल्यामुळे मला फरक पडतो. 5 ते 15 हजार व्ह्यूजमधून काही 100-200 लोकांनी जरी योग्य वेळेला योग्य डिसिजन घेतला आणि त्यामुळे तुमच्या सर्वांचा लॉस थोडा जरी कमी झाला किंवा प्रॉफिट थोडा जरी वाढला तरी it's a very big achievement for me, it's a very big achievement for this channel as well. So तुमच्या पूर्ण stock market सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जसं मी सुरुवातीला बोललो होतो त्याप्रमाणे अजून एखाद्या व्हिडिओचा इन डेप्थ अनालिसिस तुम्हाला माझ्याकडून हवा असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण तो सुद्धा स्टॉक पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्की कव्हर करू. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then, bye bye, thank you very much.